सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या मुलाची स्कार्पिओ गाडी जळाल्याचा प्रकार नुकताच सोलापूर शहरानजीक एका पेट्रोल पंपाच्या परिसरामध्ये घडला आहे. सदर प्रकार सोलापूर मंगळवेढा रस्त्यावर देगाव तांडा येथील पंपावर घडलेला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आमदार उत्तमराव जानकर यांच्या मुलाची स्कार्पिओ गाडी अचानकपणे पेटली. यावेळी प्रसंगावधान राखून गाडी तातडीने पेट्रोल पंपाच्या बाहेर काढण्यात जानकर यांच्या मुलाला यश आले आणि त्यामुळं मोठी दुर्घटना टळली. दरम्यान सदर प्रसंगी आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर यांनी दाखवलेले प्रसंगावधान महत्त्वाचे ठरले आहे. जानकर यांची स्कार्पिओ गाडी पेट्रोल पंपावर असताना गाडीतून धूर निघू लागलेला होता. दरम्यान सदर गाडीतून धूर निघत असल्याचा प्रकार लक्षात आल्यानंतर जीवन जानकर यांनी मोठ्या धाडसाने ती गाडी पंपापासून काहीशा अंतरावर नेली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. गाडीला पंपावरच आग लागली असती तर त्यावेळी मोठी दुर्घटना घडली असती, कारण अत्यंत ज्वलनशील असलेले पेट्रोल आणि डिझेलच्या टाक्या त्या ठिकाणी जवळच होत्या. मात्र जीवन जानकर यांनी अवघ्या काही सेकंदात गाडी पंपाच्या बाहेर काढली, त्यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली. दरम्यान यावेळी इतर कोणती हानी झाली नसली तरी वाहनाचे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. जीवन जानकर हे त्यांच्या काही कामानिमित्त सोलापूर येथे आले होते. काम झाल्यानंतर ते परत माळशिरसकडे निघाले होते. सोलापूर शहरापासून साधारणतः चार किलोमीटर अंतर गेल्यानंतर सोलापूर मंगळवेढा रस्त्यावर देगाव तांडा येथील पंपावर ते पेट्रोल भरण्यासाठी गेले होते. त्यांनी पेट्रोल भरण्यासाठी त्यांची स्कार्पिओ गाडी उभीही केली. मात्र पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गाडी उभी करत असताना गाडीतून धूर निघत असल्याचे तेथील एका कर्मचाऱ्याच्या लक्षात आले. त्यावेळी ती माहिती जानकर यांना मिळाली असता त्यांनी तातडीने पेट्रोल पंपाच्या बाहेर गाडी जलद गतीने घेतली. त्यानंतर पंपातून बाहेर आलेल्या गाडीने अचानकपणे जोरात पेट घेतला. त्यावेळी प्रसंगावधान राखून जीवन जानकर हे गाडीतून खाली उतरले. शुक्रवारी दोन मे रोजी दुपारी ही घटना सोलापूरनजीक घडलेली असून त्यावेळी सोलापूर शहरातील तापमानही मोठ्या प्रमाणात होते. या पार्श्वभूमीवरच आगीने रौद्ररूप धारण केले असताना मोठी खळबळ उडाली होती. महापालिकेच्या अग्निशमन यंत्रणेला तातडीने याबाबत कळवण्यात आले, मात्र ते तेथे येईपर्यंत गाडी चांगलीच जळून खाक झालेली होती.